चिंता तुला त्रास देत असेल, भीती तुला सतावत असेल, कुणी नसेल तुझ्या संगी साथी, तर घाबरू नकोस, काढू नकोस पळ. नको वागूस स्वार्थी, नको मारूस मन, मी तुझाच आहे प्रतिक्षण. आणि सगळ्यांना ठामपणे स्वामी आहे ना असे म्हण. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, हा कठीण काळ तुमचा संपणार आहे. थोडे दिवस आहे, परंतु आयुष्यात चांगल्या दिवसांची सुरुवात लवकर होणार आहे. थोडे कठीण दिवस आले म्हणून खचून जाऊ नका. चांगल्या दिवसांची वाट तुम्ही बघा. लवकरच चांगले दिवस तुमच्या आयुष्यात पदार्पण करणार आहेत. बाळांनो, दिवसेंदिवस आपल्या जीवनात काहीतरी नवीन घडत असतं. देव आपली परीक्षा बघत असतात. आपला भक्त कठीण काळात कसा वागतो, चांगल्या काळात कसा वागतो, हे सर्व देवाला बघायचं असतं. म्हणूनच परमेश्वराने हे जीवन सारखं बनवलेलं नाही. काही दिवस त्रासाचे असतात, काही दिवस आनंदाचे असतात. काही दिवसांमध्ये खूप रडू येतं, काही दिवसांमध्ये खूप हसू येतं. म्हणून हसायचे आणि रडायचे दिवस येत जात असतात. मात्र आपल्याला प्रत्येक दिवसात आपली खरी बाजू लावून धरायची असते. जीवनात तुम्हाला कोण काय बोलले ह्यापेक्षा तुम्ही जीवनात काय करता हे जास्त महत्त्व आहे. तुम्हाला सांगणारे काहीही सांगतील, पण तुम्ही फक्त परमेश्वराचंच ऐकायचं. परमेश्वराने आपल्या जीवनात एवढी मोठी गोष्ट आपल्याला दिली आहे, त्याबद्दल परमेश्वराचे आभार माना. कोणाला चांगले जीवन दिले, कोणाला धनसंपत्ती दिली, कोणाला सुख समृद्धी दिली, कोणाला चांगली व्यक्ती दिली, कोणाला चांगले आईवडील दिलेत, कोणाला चांगले लाईफ पार्टनर भेटलेला आहे. प्रत्येक गोष्टीसाठी आयुष्यातील तुम्ही देवाचे आभार माना. कोणताही भक्त नाही ज्याला देवाने काहीच दिलं नाही. आपण जेव्हा देवळात जातो तेव्हा देवळात जाताना फक्त काहीतरी मागण्यासाठी जाऊ नका, तर देवळात जा यासाठी की देवाचे आभार मानायला, की जे काही देवा तुम्ही आमच्यासाठी केला आहे, आम्हाला दिला आहे, त्यासाठी तुमचे मनापासून आभार. जीवनात कधीच हार मानू नका. देव आहे, परमेश्वर आहेत आणि परमेश्वर 100% आपल्या जीवनात चमत्कार घडवणार आहे. परमेश्वर मार्गदर्शन करताना स्वतः आपल्या भक्तांना म्हणतात, बाळा, चिंता करत कधीच रडत बसू नकोस, मी कायम तुझ्या सोबत आहे. माझी शक्ती सदैव तुझं रक्षण करत आहे, फक्त माझ्यावरती तू विश्वास ठेव.
भक्तांनो, हा विश्वास जर आपला भगवंतावरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा आणि हो, माझा दैवी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. देव आज म्हणत आहे की बाळा, तू ज्या गोष्टीची वाट बघतोय ती प्रत्येक गोष्ट मी तुला देणार आहे. ज्याच्यासाठी तू रडतोयस एक दिवस ती गोष्ट न रडता देखील तुला मिळणार आहे. मित्रांनो, आपण परमेश्वराला कधीच वाईट दृष्टिकोनातून बघू नका, कारण परमेश्वराने कधीच कोणाचं वाईट केलं नाही आणि कधी करणारही नाही. सर्व काही आपल्या कर्माचे भोग असतात. परमेश्वर फक्त चांगलं करू शकतात, म्हणून परमेश्वरावर श्रद्धा ठेवा. देव मार्गदर्शन करताना नेहमी आपल्या भक्तांना सांगतात की बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, तू माझा लाडका भक्त आहेस. तू ज्या गोष्टीसाठी लढत आहेस, ज्या गोष्टीसाठी प्रयत्न करत आहेस, ती प्रत्येक गोष्ट मी तुला तुझ्या आयुष्यात आता देणार आहे. जेव्हा देवाचे हे बोल आपल्या कानावर पडतात त्यावेळेस आपल्यालाही मनामध्ये उत्साह निर्माण होतो. जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये एखादी गोष्ट आपल्याला अशक्य वाटते आणि जेव्हा ती गोष्ट घडते त्यावेळेस ती अशक्य ही शक्य करणारी गोष्ट भगवंतामुळे शक्य झालेली असते. म्हणून जास्त विचार करत रडत बसू नका. जे होईल ते चांगलं होईल. परमेश्वर नेहमी सदैव तुमच्या सोबत आहे. फक्त तुम्ही हा विश्वास ठेवा आणि परमेश्वरावरती विश्वास असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. ज्यांचा विश्वास नाही त्यांनी व्हिडिओ बघू नका, कारण विश्वासाने देव आपल्याला चांगल्या प्रकारे समजू शकतात. पण जर विश्वासच नसेल तर आपणही देवाला समजू शकत नाही आणि देवही आपल्याला समजू शकत नाही. म्हणून विश्वास ही पहिली गोष्ट आपल्या मनात असलीच पाहिजे. आपल्या मनात पूर्णपणे श्रद्धा असायला हवी. आपलं मन प्रेमळ असायला हवं. आपल्या मनात फक्त चांगले विचार असायला हवेत, वाईट नकोत. प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला प्रयत्नही करावेच लागतात. बाळा, तुला वाटत असेल की मला या घरात बसल्या बसल्या सर्व काही मिळावं, तर हे चुकीचं आहे. फक्त सेवा करून चालत नाही, तर सेवेबरोबर आपले प्रयत्नही सुरू ठेवावे लागतात. त्यामुळे तू प्रयत्न करत राहा. तू एकदा हरशील, दोनदा हरशील, तीनदा हरशील, मात्र चौथ्यांदा तुला यश मात्र नक्कीच मिळेल. कारण देवाच्या दरबारामध्ये थोडासा उशीर आहे, परंतु अंधकार अजिबात नाही. फक्त तू विश्वास ठेव आणि आपले प्रयत्न चालू राहू दे.
विश्वास असल्यास लव्ह you God असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही 10 जणांना शेअर करा. ज्याचे त्याला त्याचे कर्माचे भोग भोगावेच लागतात. म्हणून भोग भोगल्याशिवाय माणसाला खरं देवाचं रूप समजत नाही. माणूस जेव्हा त्रासातून जात असतो तेव्हाच तो देवाची आठवण काढतो. जेव्हा तो अतिशय आनंदी असतो, खुश असतो, तेव्हा तो देवाला विसरून जातो. म्हणून जीवनात जर कोणीच दुःखी नसतं, कोणीच कोणाला काहीही त्रास जर झाला नसता तर देवाला आज शून्य किंमत असती. म्हणून देव स्वतःही जे करतात ते योग्यच करतात. ज्या वेळेस आपल्याला देवाची गरज लागते तेव्हाच आपण देवाच्या जवळ जातो. या ब्रह्मांडाची शक्ती सर्वाला सर्व काही सुख प्रदान करत असते. देवाच्या चरणीशी जायचं आहे, मग कोणी कसेही जाऊ, कोणत्याही मार्गाने जाऊ द्या, शेवटी आपल्याला पोहोचायचं तर देवाकडेच. म्हणून चुकीच्या मार्गाने जाऊ नका, चांगल्या मार्गाने जा. कोण कोणता मार्ग निवडतो त्यापेक्षा आपल्याला परमेश्वराकडे कोणता मार्ग सांगितलाय परमेश्वराने त्याच्याकडे येण्याचा, हा मार्ग तुम्ही निवडा. चुकीचा निर्णय कधीच घेऊ नका. जीवनात सर्व काही तुम्हाला मिळणार, फक्त तुम्ही भगवंतावरती विश्वास ठेवा. आणि भगवंतावरती विश्वास असल्यास ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण भगवंत सर्व काही तुमच्या इच्छा पूर्ण करू इच्छितात आणि तुम्हाला जे काही हवं ते सर्व तुम्हाला भगवंत देणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.